Airoli sector आठ ए येथे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी नवसाला पावणारी हाकेला धावणारी तुळजाभवानी माता मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत विशेष कार्यक्रम साजरा होणार आहे. दिनांक सव्वीस आणि सत्तावीस रोजी रोजच्या प्रमाणे आई तुळजाभवानीची आरती करण्यात आली. दिवा कोळीवाडा आणि ऐरोली गाव महिला यांचा श्री दुर्गा सप्तशती पाठ कार्यक्रम पार पडला. नागेश्वर महिला भजनी मंडळ खालापूर खोपोली या महिलांनी खूप सुंदर सुरेल भजन सादर केली. या सर्व महिलांची मंडळाच्या महिला सदस्यांनी ओटी भरून तसेच रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि आभार प्रमाणपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. स्पंदन हेल्थ केअर सेंटर हॉस्पिटलच्या वतीने रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळात शिबिरामध्ये अनेक नागरिक तसेच लहान मुलांनी रक्त तपासणीचा लाभ घेतला. नवसाला पावणारी हाकेला धावणारी आई तुळजाभवानी माता मंदिर ऐरोली शारदीय नवरात्र उत्सवात पंचमीच्या दिवशी आई भवानीचा गोंधळ मांडण्यात आला. या गोंधळासाठी खास कोपरीवरून गोंधळी आलेले होते. या गोंधळासाठी संघाचे सहखजिनदार स्वप्नील देसाई व त्यांच्या पत्नी हे जोडपे म्हणून बसले होते. पुरुष मंडळी गोंधळाच्या तालावर दिवट्या घेऊन नाचत होते, तर महिलांनी देखील गोंधळी कार्यक्रमात नाचून आईचा जागर केला. गोंधळासाठी देवी भक्तांनी भरपूर गर्दी करून गोंधळाचा आनंद अतिशय भक्तिमय वातावरणात घेतला. गोंधळ झाल्यावरती संघाच्या वतीने सर्व भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जोरदार पाऊस असून देखील गोंधळासाठी जवळजवळ सातशे भक्तांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया कार्यक्रमाचे काही क्षणचित्र.
भय संकट निवारी आई, हा महिमा तव त्रिभुवनी तुळजाई, आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी, हा आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी. आई तुळजा भवानीचा, आई अंबाबाई.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ शारदीय नवरात्र उत्सव मंडळ या ठिकाणी आम्हाला भजनरूपी सेवेकरता आमंत्रित केलं, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि आज या ठिकाणी आम्ही भजन सुरू करताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत आमचं भजन झालं, त्याचबरोबर आम्हाला पब्लिकनी पूर्णपणे प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि आम्हाला भजनाकरता सुद्धा खूप छान वाटलं. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम शारदीय नवरात्र उत्सवाच्या नवसाला पावणाऱ्या, हाकेला धावणाऱ्या आई तुळजाभवानी मंदिराच्या वतीने तसेच रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने सर्व भाविकांना या शारदीय नवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. ही शारदीय नवरात्र उत्सव आमच्या संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व कार्यकारिणी मंडळाच्या तसेच नियोजन समिती यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे गेली आज ही पंचमी आहे, या पंचमीपर्यंत अत्यंत उत्साही आणि लोकांच्या गर्दीमध्ये साजरी होत आहे. आम्ही एकच संकल्प घेतलेला आहे, येत्या सोमवारी संकल्प परिपूर्तीचा सेवा आई तुळजाभवानीच्या या माध्यमातून वरच्या सभागृहाचं व येथील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज असं वाचनालय बांधणार आहे. एक वाचनालय या विभागातील गोरगरीब मुलांना एक मोठं वाचनालय मिळणार आहे. या वाचनालयासाठी आम्ही एक संकल्प केलेला आहे. हा संकल्प आमचा अंतिम आहे आणि ही संकल्प परिपूर्ती होणार आहे. या परिपूर्ती कार्यक्रम आमच्या संघाचे अध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. ज्या पद्धतीने लाखो लोकांचे हात एका त्या उभारणीला लागतात आणि त्याच्या दैवत्व प्राप्त होते, त्याच पद्धतीने आई तुळजाभवानीचं मंदिर उभं राहिलं. बघा, अल्प कालावधीत सुवर्णदान असो, मेघडंबरी असो, तुळजाभवानी सभागृह एक असो, असे विविध कार्यक्रम आम्ही उरकले आई तुळजाभवानीच्या आशीर्वाद आणि भक्तांच्या आशीर्वादाने. असंच आम्ही आज गोंधळ झाला, या गोंधळाला लाखो भाविक असे उपस्थित झालेले आहेत. थोडंफार अष्टमी आमचा होम हवन मोठा होणार आहे आणि येथे लोक नवस फेडायला येतात. काल साडेबारा वाजता लालबाग परळवरना लोक नवस फेडायला आलेली, अशी ख्याती झालेली आई तुळजाभवानीची. आणि खरोखर आम्ही धन्य झालो, इथे साक्षात आई तुळजाभवानी वास दिलेला आहे. परत एकदा सर्व भाविकांना शुभेच्छा देतो, दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि सर्व भाविकांना आव्हान करीन की आमच्या या उपक्रमात ज्या पद्धतीने आम्हाला आतापर्यंत तुम्ही मदत केली अशीच मदत करा आणि हा संकल्प परिपूर्तीचा मार्ग तुमच्या माध्यमातून पूर्ण होऊ दे, एवढीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना देतो.
मनोहर भोसले, सदस्य, मराठा रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ.
मी या आमच्या नवरात्र उत्सव जो आहे, शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत साजरा होत आहे. हे अ, दादांच्या कार्यसम्राट श्री प्रमोददादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा उत्सव गेली तीन चार वर्ष मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत आणि या उत्सवामध्ये या आमच्या कार्यक्रमाला भाविकांना त्यांचा एकदम बहुत प्रोत्साहन मिळत आहे. आणि काल आमच्याकडे एक शिबिर झालं, आज अ, गोंधळ आहे आणि उद्या फोर्टीचं शिबिर आहे, आरोग्य शिबिर. असा विविध कार्यक्रम आम्ही घेत असतो. सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, आरोग्यविषयक कार्यक्रम घेतो आणि आणि दसरा, दोन तारखेला दसरा आहे. मी सगळ्यांच्या वतीने, मराठी सेवा संघाच्या वतीने आम्ही भाविकांना दसरा शुभेच्छा देतो. धन्यवाद.